अयो, काय म्हणते? तर बघा, आता आल्यात बघा मामा, ही सगळे आले. तर काय म्हणता?
पोरगी.
बोलती या. मामा आले, लय वेळ झाला बघा. आणि मम्मीचंच काय उरकलं नव्हतं ना. आले आले मामी पण मम्मीच्यात घुसल्या, तरी मामीचं डोकं इचरायचं राहिलंय.
हाय असंच आहे.
होय.
म्हणलं घरी गेला विसर घाट नाही बसणार वाऱ्याने डोक्यात.
हा, तर चला आता इतकं काय गडबड करून निघालो.
आता चाललोय आम्ही पोपळच्या यात्रेला मस्त पैकी. आणि संध्याकाळच्या 6 वाजले बघा.
हा, आणि
आताच फोन आलता लवकर ये म्हणून, पानतातीच पण आलता. ताई कुठशी आली, मी पण आलोच. आव सगळ्यांचं फोन आले.
चल बा.
पूजा तर म्हणली तुमच्या विश्वासावर लग्न काढा, पोळ्या लाटू लागायला येणार होता.
<laughs>
असंच काही तास आहे आम्ही अजून.
माझं चप्पल
हा हा, काय खरं नाही आता ह्यांचं.
थांबा, ब्लॉग घ्यायचा मला. थांबा सिट्या.
हा,
ऐ.
चप्पलच घाला ना.
झालं का?
ए चला बसा बसा पटापटा लवकर उरका. अरे आता ना या गाडीवरती बघा स्वीटी, मी, राधिका आणि दाजा आम्ही एवढी जण बसलोय या.
राधू पर्स घे ना, धर मामा माझं.
तर चला बॅग घेतली मी इथं मांडीवरती.
जरा बाय मला.
सगळी लहान लहानच आहेत बघ ना, किती सगळी सेमच आहेत.
चला मग.
किती येत बघ, आपल्याकडे आलेली मोठी होती सगळ्या.
हं.
नाही एक पण नाही येत हाताला, एक
नाही येत.
आलं.
पप्पाला पण आधी
कधी आली?
आजीला सगळं विचारलं.
आली?
आजीला सगळं
अयो, काय खरं नाही आता.
आले का?
बाबा माझी आजी पण आली, आपण जाऊन आणले आजीला.
आले का पांडवा?
बरं आहे का आत्या बाई?
हा, आता बाई विचारलं नाही, आजीने विचारलं पहिले.
आजीलाच विचारणार आधी.
ये.
हा हा.
फायनली आलो बघा, आता इतक्यात घरी आलो. आले आले आजी भेटली मला, आजी गळ्यात पडली, लय भारी वाटलं. आणि पूजाची मम्मी पण होती, आमचं चुलते बघा ती दादा आले तर ना मुंबईवरनं, दादा पण होते. आणि माझा पिवड्या मेन महत्वाचा पिवड्या भेटला बघा आले आल्या. तिला वाटलं आता कुठं गेलती आणि कुठं नाही, किती दिवसात भेटले हाय ना बाबू. वा. आणि इकडे बावड्या तू कधी आला रे?
धरा दुर्गाला ड्रायव्हर.
मी दाजी बरोबर आलोय.
दुर्गाला घाला धरा.
दाजी बरोबर आला होय, बरं झालं आला लवकर.
हा.
घे दुर्गाला घाला की धरा.
ती इकडं प्रियंका आहे, इकडं सागर बसला ना, सागर आणि तात्या ही आधीच आले. इकडं स्वीटी आहे आणि इकडं बाहेर आहे ना बघा कोण कोण आहे. इकडं पूजा उरकती या, बघितलं का? आरशाला आता नंबर लागणार आहे इथं.
मम्मीने एका साहेबांच्या त्याच्या नजरेत आली.
लय खाली वाटली इकडं दाजी आहे इथं.
चांगली रे बाया.
आत्या बाईन इकडं आजी बसली बघा. तर आजी लय दिवसात ना, किती दिवसात ना आली यात्रेला?
2-4 वर्ष होऊन गेले.
हा ना, सकाळी आपा गेलो आणि घेऊन आलो गाडीवर.
नको म्हणतो ती.
हा असू दे,
समजी हसायला लागली, चेष्टा करा.
झाली चांगली म्हणून आली.
चल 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 चला, बसा बसा गाडीवर.
हा
पुन्हा म्हणतात राहू द्या.
हा
त्या मग.
आजीला गणफुटला यायला इकडं.
<laughs> माझी आई बघा इकडं, आप्पा आहे तर दुर्गाला घेतलंय आप्पांनी, कृष्ण आहे, तात्या आहे, सगळे आहेत इकडं. हालगीवाले आले तर आम्हाला यायला उशीर झाला, आमची वाट बघत थांबले होते बघा. तर हा झालं ओक, ओक, ओक. आई ही लागी, आई ही लागी, ही लागी, ही लागी, ही लागी. तर आता मी ना उरकते जाण्यासाठी. चला आता थांबलाय तिकडं. तर चला आता आपण जाऊ देवदर्शनाला, तुम्हाला दाखवतो.
चला आता लय उशीर झालाय आणि आमचा मेकअप करण्याचा टाइम गेला बघा. आणि हे असं आहे काय गं सांग?
निवाद.
निवाद आणि तसले ते लाडू हे काय होतं ते घेतले का? तर चला आता ना घरापासून मंदिरापर्यंत नेऊस तर हलगी लावावं लागतं. तर आपा बघा हलगी ही सगळी वाजत गाजत पुढे गेले तर आणि आम्हाला उशीर झाला बघा लय. तर इकडे बघा मम्मीचं चाललंय आणखी काजळ लावणं.
वाघमारे फॅमिली सगळी एकत्र आता देवाला चाललोय मस्त पैकी.
लय भारी वाटतंय. आणि चला बघा आणि मस्त बाई घर स्वच्छ केलंय बघा. चला चला, हा हा हा, चला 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 चला. इकडे बघा सगळे चाललेत आता. इकडे बघा हे घेतलाय प्रसाद. हा ना. पाणीपुरीवाले एक प्लेट करा. तर बघा सगळी इथंच थांबल्यात. काय झालं, गेली सगळी? रेल्वे आली.
रेल्वेचा रूळ वळून जायचंय, पलीकडं मंदिर आहे या.
घरी घरी घरी. पिवड्या बाय बाय करते काय?
बाय बाय करते ती, बाय बाय गाडीला, बाय बाय.
पिवड्या बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
जमती का नाही? Bye bye. गेली. चला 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 चला. रुळ ह्याच्यानं खेळायला मजा येते. इकडून बोगदा केलाय. चला, कुठे गेलात? हाय का?
काय हो. पप्पाला धरून चलती या. दोघीला पण चालायचंय आता. ए, गाडी आली गाडी.
अय मम्मा, मम्मा, आम्हाला नाचायचंय. चल, कॅमेरा तर नाचायचंय आम्हाला. आलो बघ आता इथं. बघा वेटायचंय. हा, काढा. चला, निवड घेऊन.
चला, देवापाशी आलो फायनली बघा.
गावलो बाई, का हरवले यात्रेत? हो म्या. आई पूजा करते बघा आता इथं.
पोरगी काय गप असेल? माझा काढ, नारळ पडतो. असं कसे ठेवलं ते?
फायनल इथलं दर्शन झालं मित्रांनो. बघा, देवस्थान आहे आमचं.
चला, आता प्रदक्षिणा घालू. चला, आता शिर्डीत पाया पडतो.
चला आता इकडलं दर्शन झालं बघा ह्या मंदिराचं आणि आता पटरे वलडून आपण ह्या मंदिरात जाऊ. काय होतंय कृष्णा? हे बघा पायऱ्यावर बसले, आज जायचं ते.
खाली बघ.
हा
अरे इकडे काय?
हा, पड पाय.
बाप्पा मला सगळं ठेवा, अभ्यास करू दे चांगला.
अयो, अभ्यास करू दे चांगला.
अबे
चला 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 चला.
काय तिकडे होय लागा, किती भारी वाटतंय.
चल मामा.
रेल्वे आली बाबा. कोण आहे, कोण आहे? मम्मीने हे आत गेलेत बघा पाया पडायला. मम्मीने हे लय महाग आहेत बघा आणखी त्या मंदिरापाशी तर. आणि आम्ही आता ह्या हायवे निघालोय घराकडं. ते बघा मंदिर.
तो देव तिथे मोहर.
देवच माहित नाही मामाला.
वाटलं हे कुणाच्या घरी चाललेलं आहे.
म्हणलं देव इकडे.
काय पप्पू काय बरे का?
देव इकडे बघा.
इथं बघा, इथं ना काय आहे, कोणता देव आहे इथं?
या कोणतं हा?
देव देव सगळा चाललेला आहे आता. खंडोबा आहे का? खंडोबाच्या पाया पडायला इथं आलतो. आणि इथं जरा माझ्या मैत्रिणीचं घर आहे, माझी मैत्रीण, वर्ग मैत्रीण आहे बघा. आले आले आली बाहेर.
एकदम जुनी मैत्रीण आहे.
आज आला म्हणते. हा, पहिलीपासून
मी आपण सांगितलेलं की कृष्ण झालते ती शाळेत.
पहिलीपासून आम्ही एकत्र या.
तो एकमेकीची गाठी सुद्धा घ्या येत नाही.
हा, कधी नसतं, टाइमच नसतो. आता एक इथं आलो म्हणून भेटलो या, नाहीतर कुठलं तेव्हा.
मी आणला डुकलून सगळ्याला उडीत आणलं.
हा, तरी तात्या ते त्यांनी ते तिकडूनच गेले.
हा
वेताळ साहेब तुझ्या नगरीत आली.
हा, मग काय, सकाळी येते म्हणा.
दर्शन.
छबीनं बघा इथं जाऊ आपण तुला मी
आजी एकटीच बसली होती बा घरी, आम्ही आलो सगळं देव देव करून.
ती दोन दोन
पण आजीच्या पाया सगळीजण.
जर पेडा.
एवढी दीर्घ काय कुठं नाही.
पांडुरंगालाच पावली ती.
त्यांचं पांडुरंग होय तो का तिथे?
मग मनीष नत्र पावते.
हा, नाही आपण
विश्वनाथला पावली.
पांडुरंगाला पाव दे, विश्वनाथला पाव दे, सोमनाथला पाव दे.
नसते चर्चा. आपण चर्चा नसतो करत पूर्वी तेव्हा.
मा कशाला दिला?
जावा तिकडं पडदीला हात लावून पाया पडून या.
कोणचे पाव?
चुलतेच असतात.
परडे.
आणि आता आम्ही पाया पडायला इथं आलोय जोडी जोडीनं.
आम्ही पण हाय जोडी जोडीनं नाही.
तुमची जोड कुठे आहे?
आम्ही दोघी तिघी. अजून एकदा आजी, अजून एकदा तिला गुदगुल्या कर. तुला कसं होतंय म्हणा, तुला कसं होतंय?
बघ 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 ना.
हा, होय ग, तिला तिला गुदगुल्या करते या.
तुझी चप्पल कर
होय ग, तुला कसं होतंय या?
ओके, पण हसते कशी तर खासते कशी.
नको तस करू, पोट
नको तसं करू गप्प.
अगं ही दडी पाडली का या पिशवीत आली या.
नाही नाही, पिऊ नाही इथं. नाही नाही नाही,
तिथं आहे ती गुंडाळलेली
पिशवीत होती.
हाय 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 हाय.
आमच्या पिशवीत आहे का नाही?
नाही नाही नाही, पिऊ नाही, पिऊ नाही.
नाही नाही, घरात होती ती, मी खाली टाकली होती.
म्हणलं का तिकडून आले आमच्या
कशी हसती या,
न्यायची काय तिकडं?
हा काय करायचं त्याचं?
कशी हसती, कशी हसती,
मी टाकून दिली तिला.
कशी हसती.
एका लुगड्यात खाल्ली ती दडी.
दड्या न्यायला दहावी वाळक्यात.
चला आता जेवण करून घ्यायची आणि मग यात्रेत जायचं, काहीतरी खाऊन यायचं.
आजीला दोन भाकरी करा, कोणी ती करणार
नको बाया, तुमच्या मनानं माझं नाव काढू नका.
हा हा हा. बर, बावड्याला करता येईल ते, बावड्या बरोबर तुला करता येईल.
आजीला सांगा ना.